महाराष्ट्राने गेल्या दोन दिवसात तीन पॉईंट दहा लाख कोटी रुपयांचे सामंजस्य करार केले आहेत. त्यामुळे एकूण तीन पॉईंट त्रेपन्न लाख कोटी रुपयांच्या सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या केल्या जात आहेत, जो एक ऑल टाइम रेकॉर्ड आहे. एवढंच नाही तर या सामंजस्य करारामुळे महाराष्ट्रात येत्या काळात तेरा हजार नोकऱ्या तयार होतील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही माहिती दिली आहे. आता हे एवढ्या लाखो कोटींचे सामंजस्य करार, हजारो नोकऱ्या यांची जेव्हा दरवर्षी घोषणा होते तेव्हा तो करार कुठे झाला असेल हे तुम्हाला वेगळं सांगायलाच नको. तर अपेक्षेप्रमाणे स्वित्झर्लंडमधील davos येथे झालेल्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या समिटनंतर हे आकडे बाहेर आले. यावर्षी महाराष्ट्राचं शिष्टमंडळ davos समिटमध्ये सहभागी झालं होतं आणि त्यानंतर आता महाराष्ट्रात लाखो कोटींच्या इन्व्हेस्टमेंट होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे davos summit नेमकी काय आहे, या समिटमध्ये एवढे मोठे करार का होतात, या समिटचा हेतू नेमका काय असतो, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची वार्षिक बैठक पंधरा ते एकोणीस जानेवारी दरम्यान स्वित्झर्लंडमधील davos येथे होते. या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची स्थापना जर्मन प्राध्यापक क्लॉस श्वाब यांनी केली आहे. श्वाब हे इंजिनियर होते. बहुतेक इंजिनियर्स हे इंजिनिअरिंग सोडून कुठल्या तरी भलत्याच फील्डमध्ये काम करतात, हे तुम्हाला माहीतच आहे. तसंच क्लॉस श्वाब सुद्धा इंजिनिअरिंगचं काम सोडून या वेगळ्या क्षेत्रात घुसले. हार्वर्ड विद्यापीठातील John F Kennedy school of गव्हर्नमेंटमधून master of public administration he degree त्यांनी मिळवली. जर्मन असल्याने कार्ल मार्क्स, इमॅन्युअल कांट अशा फिलॉसॉफर्सचा त्यांच्यावर प्रभाव होताच. त्यामुळे श्वाब यांना देखील एक स्वतःची फिलॉसॉफी मांडली, ती म्हणजे स्टेक होल्डर कॅपिटलिझम किंवा भागधारक भांडवलशाही. श्वाब यांच्या शब्दातच या संकल्पनेचा अर्थ सांगायचा झाल्यास हा एक प्रकारचा भांडवलशाहीचाच प्रकार आहे, ज्यामध्ये कंपन्या केवळ शेअर होल्डर्ससाठी अल्पकालीन नफा मिळवत नाहीत, तर त्या त्यांच्या सर्व शेअर होल्डर्सच्या आणि समाजाच्या गरजा लक्षात घेऊन लाँग टर्म व्हॅल्यू क्रिएशनचा प्रयत्न करतात. आणि हीच फिलॉसॉफी प्रत्यक्षात आणण्यासाठी त्यांनी वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची स्थापना केली होती. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये जेव्हा या संस्थेची स्थापना झाली तेव्हा या संस्थेचं नाव युरोपियन मॅनेजमेंट फोरम असं होतं, जे पुढे जाऊन वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम असं झालं. संस्थेच्या स्थापनेपासूनच आतापर्यंत क्लॉस श्वाब हेच या संस्थेचे अध्यक्ष आहेत. ही संस्था ज्या प्रकारे स्थापन झाली त्या घटनेतून ही एक अशासकीय खाजगी संस्था असल्याचं तुमच्या लक्षात आलं पाहिजे. या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या माध्यमातून दरवर्षी अनेक रिपोर्ट पब्लिश केले जातात, विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. मात्र या संस्थेचा सर्वात मोठा इव्हेंट असतो तो म्हणजे davos summit. दरवर्षी summit भरते. davos या स्वित्झर्लंडमधील एका छोट्याशा शहरात दरवर्षी या समिटसाठी जगभरातून सुमारे तीन हजार निमंत्रित प्रतिष्ठित लोक येत असतात. यामध्ये प्रामुख्याने गुंतवणूकदार, बिझनेस लीडर्स, राजकीय नेते, अर्थशास्त्रज्ञ, सेलिब्रिटी आणि पत्रकार यांचा समावेश असतो. हे सर्व लोक एकत्र येऊन किमान तीन ते चार दिवस पाचशे बैठकांच्या माध्यमातून जगाला भेडसावणाऱ्या प्रमुख समस्यांवर चर्चा करत असतात. मात्र ही summit केवळ या चर्चांपुरतीच मर्यादित राहत नाही. या समिटमध्ये विविध देशांचे नेते आणि मोठ्या कंपन्यांचे अधिकारी यांच्या मीटिंग्स देखील होतात, ज्यानंतर लाखो कोटींच्या गुंतवणुकीचे सामंजस्य करार देखील केले जातात. जगभरातील कंपन्यांनी आपल्या देशात किंवा राज्यात गुंतवणूक करावी यासाठी अनेक ऑफर्स, मदतीची आश्वासनं देऊन जगभरातील सरकार या समिटमध्ये कंपन्यांना पायघड्या घालतात. अनेकदा कंपनी आणि राजकीय नेते यांच्या मीटिंग या बंद दाराआड होत असतात, जिथे जाण्यासाठी पत्रकारांना देखील ॲक्सेस नसतो.
इंटरेस्टिंग म्हणजे या ठिकाणी पत्रकारांना एक वेगळा ऑरेंज बॅच दिला जातो आणि त्यांना फक्त काही ठिकाणीच प्रवेश करता येतो. कंपन्यांचे प्रतिनिधी, राजकीय नेते यांना फ्री हँड मिळावा, त्यांना मोकळ्या वातावरणात चर्चा करता यावी यासाठी अशा गोष्टी केल्या जातात असं वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमकडून सांगण्यात येतं. याचबरोबर दावोसला राजकीय पुढाऱ्यांच्या आणि दोन देशातील नेत्यांच्या देखील चर्चा होत असतात, ज्यातून काही आंतरराष्ट्रीय समस्यांवर मार्ग देखील काढला जातो. उदाहरणार्थ एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये ग्रीस आणि टर्कीने युद्ध टाळले तेव्हा या दोन्ही देशांच्या नेत्यांनी दावोसमध्ये चर्चा करून davos जाहीरनाम्यावर स्वाक्षरी केली होती. आता महत्त्वाचं म्हणजे ही summit दावोसमध्येच का होते? तर davos हे थॉमस मान यांच्या the magic mountain या कादंबरीत अत्यंत सुंदरपणे मांडण्यात आलं होतं. हे पुस्तक एका तरुणाची कथा आहे जो दावोसला एका सेनेटोरियममध्ये तीन आठवडे राहण्यासाठी जातो आणि दावोसच्या वातावरणाच्या, निसर्गाच्या प्रेमात पडून तिथे सात वर्ष वास्तव्य करतो. अशा शांत, आरामशीर आणि रिलॅक्स वातावरणात नेत्यांच्या, बिझनेसमॅनच्या summit व्हाव्यात यासाठीच दावोसला summit घेण्याचा घाट घालण्यात आला होता. सोबतच स्वित्झर्लंड हे जगातील सर्वात न्यूट्रल राष्ट्र आहे, जे कोणत्याही आंतरराष्ट्रीय वादात पडत नाही. त्यामुळे अनेक जागतिक संघटनांची कार्यालये आणि समिट्स या स्विस शहरांमध्ये होत असतात. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे खाली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका.